कोसा खिल्लार खोंड विकणे आहे. साधारण वय तेरा ते चौदा महिन्याचा कोसा खिल्लार खोंड, चौदा ते पंधरा महिने वय असलेला कोसा खिल्लार खोंड विकणे आहे. लहानपणापासून रानात चरलेला असल्यामुळे फाउंडेशन वगैरे मजबूत आहे. चांगला खोंड आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा, खात्रीशीर आहे. चौदा ते पंधरा वर्ष, चौदा ते पंधरा महिने वय आहे. शेपूट मापात, कांबळ मापात, शिंगाला बारीक, तोंडाला लांबडा, कातणीला पातळ, कलर चांगला. गुलाब बिरा मोठे घेरडी यांच्या वळूची पैदास आहे. लहानपणीपासून मोकळा खाल्लेला, येसन वगैरे काय घातलेलं नाही. योग्य किंमत आल्यास देणे आहे.